इंडक्शन रुरल संसर्गाचे आजार चिकनपॉक्स. आज आपण माहिती घेणार आहोत एक अतिशय परिचित आणि लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात दिसणाऱ्या संसर्गजन्य आजाराची, तो म्हणजे चिकनपॉक्स, ज्याला आपण कांजिण्या म्हणतो. चिकनपॉक्स म्हणजे काय? तर चिकनपॉक्स हा Varicella झॉस्टर या व्हायरसमुळे होणारा आजार आहे. एकदा हा आजार झाला की शरीरात त्याविरोधात प्रतिकारशक्ती तयार होते, पण काही वेळा पुन्हा शिंगल्सच्या म्हणजेच हार्पिस झॉस्टर रूपात परत येऊ शकतो. पाहुयात लक्षणं काय असतात. सुरुवातीला ताप, अशक्तपणा, डोकेदुखी, नंतर शरीरावर लहान फोड येतात. ते फोड सुरुवातीला पाण्याने भरलेले असतात आणि नंतर त्या फोडांमुळे खूप खाज सुटते. लहान मुलांमध्ये विशेषतः अंग, चेहरा, पाठ आणि पोटावर हे फोड दिसतात. आजार कसा पसरतो? थेट फोडांच्या संपर्काने, खोकला, शिंका, थुंकी यांच्या माध्यमातून, संक्रमित वस्तूंमधून जसं की उशा, कपडे, टॉवेल. आता पाहूयात प्रतिबंध आणि काळजी कशी घ्याल. Varicella लस म्हणजेच कांजण्यांची लस लहान वयात दिली जाते. आजारी व्यक्तीने इतरांपासून वेगळं राहावं, विशेषतः गर्भवती महिला, वृद्ध आणि इम्युनिटी कमी असलेल्यांपासून. फोड कोरडे होईपर्यंत शाळा टाळावी. खाज येत असल्यास नख कापावेत. फोडांना हात लावू नये. डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घ्यावेत. घरी स्वच्छता राखणं आणि रुग्णास विश्रांती घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आशाताईची भूमिका. गावात चिकनपॉक्सची लक्षणं दिसली की त्या मुलांवरती लक्ष ठेवायचं आहे. आई वडिलांना लसीकरणाचं महत्त्व समजून सांगायचं आहे. चिकनपॉक्स झाल्यावर योग्य काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन करायचं आहे. चिकनपॉक्सची साथ असेल तर गावात जनजागृती करणं. तर श्रोते हो, कांजिण्या हा आजार योग्य काळजी न घेतल्यास गंभीर होऊ शकतो. त्यामुळं लसीकरण, स्वच्छता आणि वेळेवर विश्रांती या गोष्टी अजिबात विसरू नका. आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.